काँग्रेस अध्यक्ष rahul gandhi अमेठीच्या जागेसाठी उद्या उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यासाठी अमेठीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार तयारी केली आहे. यंदाही स्मृती इराणी यांचा पराभव करणारच असा निर्धार पदाधिकाऱ्यांनी केलाय. तर या संदर्भात अमेठीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र मिश्रा यांच्याशी आमचे प्रतिनिधी अमोल कविटकर यांनी केलेली बातचीत पाहूयात.
काँग्रेस अध्यक्ष rahul gandhi यांच्या अमेठी मतदारसंघामध्ये सुद्धा आता प्रचाराला जोर आलेला पाहायला मिळतोय. बैठकांचं सत्र सुरू आहे आणि rahul gandhi देशभरामध्ये दौरे घेत असताना त्यांच्या पश्चात स्थानिक कार्यकर्ते जे आहेत ते जोमानं कामाला लागलेले आहेत. त्यासोबत अमेठीचे जिल्हा अध्यक्ष योगेंद्र मिश्रा जी आहेत. क्या कुछ तैयारी की गई है? पिछले साल थोड़ा सा लीड जो है वो कम हुआ था, इस बार क्या सिचुएशन रहेगी?
देखिए, इस बार ऐतिहासिक जीत होगी. हम सबके प्रिय हमारे सांसद, हमारी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष, पूरे देश में सबसे बड़ी लीड होगी. 5 लाख से कम की लीड नहीं होनी है. राहुल जी, प्रियंका जी, सोनिया जी सब लोग रहेंगे और 2.5 किलोमीटर का रोड शो होगा. उसके बाद वो नॉमिनेशन करेंगे. पिछली बार एक झूठ,
स्मृती इराणी फिर एक बार मैदान में है.
देखिए, उनकी हैट्रिक बनेगी इस बार हार की, और इस बार जब लौट के जाएंगी तो दोबारा अमेठी नहीं आएंगी. मैं आपसे वादा, यहाँ अमेठी के लोग आपसे इस बात का वादा करते हैं कि इस बार.
अनेक वर्षांचं हे एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे जे वर्षानुवर्ष टिकून आहे. या लोकसभा निवडणुकीत देखील ते टिकून राहणार का? आणि वायनाडमध्ये जरी उमेदवारी दाखल केलेली असली तरी सुद्धा परिवारापासून ते दूर जाऊ शकत नाही, अशा प्रकारची भावना अमेठीतल्या कार्यकर्त्यांची आहे. कॅमेरामॅन किरण काजळेसह अमोल कविटकर, Saam TV, Amethi.